डॉक्टर साहेब, तुम्हाला माझा आवाज येतोय का? डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माझ्याकडे लय मोठा कोयता आहे, काढून मधून फाडन तुम्हाला. करबवाला, तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही?
नाही.
डॉक्टर साहेब, माझ्या वेटिंगची परीक्षा घेऊ नका, नाहीतर तुम्हाला मी आई शपथ अंतरिक्षमध्ये पाठवेल. माझा आवाज येतोय का नाही? डॉक्टर साहेब, माझा आवाज येतोय का नाही? मला प्रश्नाचं उत्तर हवं आहे, नाहीतर या कोयत्यान तुमचं मानकोंड वेगळं करल ना तुमची गाडी घेऊन फिरल अख्ख्या गावात. मला प्रश्नाचं उत्तर द्या डॉक्टर साहेब, माझं बोट जाईल पटकन त्याच्यावरती. मी मस्करीचा विषय नाही घेते. अभि यांना समजो, अभि रिप्लाय देत नाही, मला अपमानास्पद वाटतंय.
कुठे आहेत तुम्ही पण?
Not guilty.
मी फक्त दाखवत होतो माझ्याकडे हत्यार आहे, लगेच पिस्तूल काढायची गरज नव्हती डॉक्टर साहेब.
आला आला बंधू, आलं मी नाही तट.
अरे डॉक्टर भाऊ, हे काय पद्धत झाली वय? हां, हे डॉक्टर भाऊ आम्हाला बोलत नाही आमच्याशी. आम्ही काय आलतू फालतू वाटलो काय तुम्हासनी?
का रे डॉक्टर, तुमचा प्रॉब्लेम काय?
ए अभि, तुला हिंदी येतोय आवाज?
येतोय.
माझा नाही येते? हॅलो हॅलो,
आलो.
आवाज येतोय का?
आला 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 आवाज.
यस, आपका आवाज आ रहा है सर.
ये आला आला आवाज आला.
येतोय सगळ्यांना.
आवाज येतोय तुम्हाला साहेब माझा? डॉक्टर साहेब?
आ रहा है सर, आपका आवाज आ रहा है.
अहो डॉक्टर बोला ना, केवढा वेळ घेता तुम्ही?
गरुडा भाऊ, तुमचा आवाज एवढा मोठा येतोय ना की माझ्या कानाच नाही या साईडचा मल त्या साईडनं उडलावं.
<laughs>
जरा हलू अरडा, अरे जीव झाल एखाद्याचं.
ठीक आहे.
माफ कीजिएगा, मुझे बोलना नहीं आता।
हॅलो, थांब ना पाहुणं, आपण काहीतरी करू यांचं.
मुफासा मुफासा कसला कडक बोलतोय ना.
त्या डॉक्टर काय बोलतो तुम्ही फक्त सांगा मला.
डॉक्टर भाऊ, मी कोयता किती छान दिसतो हे बोलण्यासाठी काढून तुम्हाला दाखवला, तुम्ही मला पिस्तूल दाखवता होय?
बताइए बताइए.
हा, या काय बरं वाटतं का तुम्हाला?
सर हिंदी.
एवढी चांगली पर्सनॅलिटी आहे, एवढं मोठं हॉस्पिटल तुम्ही सांभाळता हो ना, मला तुम्ही धमक्या देता. माझ्या कपडे बिपडे बघा. हां, एका कापडं तुम्हाला साधी वाटली का? एक कोट आहे ना 3 लाखाचा कोट ना, ती खालची चड्डी आहे ना माझी पॅन्टीच्या आतमधली, तीच 2.5 लाखाची आहे. आणि पॅन्टीचा तर विषयच करू नका. अशा माणसाला तुम्ही असं धमकावता हो, तुम्हाला लाज वाटतं की नाही?
अहो डॉक्टर एवढं सांगतोय पण समजे ना हो तुम्हाला.
मी तर बोलतो गरुडा भाऊ, डॉक्टर भाऊंना हॉस्पिटलला त्यांच्याच पाठवू.
Ji sir.
पाठवू का? पाठवू पाठवू. येऊ का नाला बरगड्याचं पुतलं?
डॉक्टर तो लय डेंजर आहे माझा भाव, खपवूल तो तुम्हाला.
कोण रे तू? ॲ तू कोण रे? तू कोण रे?
If you don't need any medical attention, please leave this area.
पुचक्या. अरे पुचक्या, तू कोण रे?
Yes.
प्रॉफ्या.
मी कोण?
काय झालं इथं?
हा उगरा कोण रे? याला घालवू का? देशोधडी लावू का याला?
हे ऑपरेशन मधून पळून आले वाटतं.
अहो सर, बॉडी दाखवते वाटतं.
मला असं वाटतंय याचं operation चालू होतं अपेंडिक्सचं आणि हे पळून आलेलं दिसतंय कार्ट.
बॉडी बिल्डर आहे वाटतं मोठा. EMS to LSPD.
ए येड्या, जा फर्स्ट फ्लोअरवर जाऊन ऑपरेशन कंप्लीट करून ये.
हे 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 फक्त काय करता माहितीये का?
In front of pillbox, there are people who are
या डॉक्टरलाच सांगा.
हो पाटील भाऊ,
threatening the doctor and
हा बोला ना सेठ.
अगो बाई, त्यांनी धमकी, पळा पळा इकडून पळा, ए पळा पळा पळा.
माहितीये का?
काय काय?
ऑपरेशनला जाता.
आईच्या गावात कुत्रा धमकी दिली बाबो. तिकदा चिकी दाग तिकी दाग चिकी दाग. हो ताई, मला एक सांगा ताई, ताई थांबा, मला बोलायचं वाटतं तुमच्याशी. मी काय म्हणतो, या डॉक्टरनी हॉस्पिटल बांधले, आम्हाला अख्खा एरिया फिरवला काल 2 तास आम्ही फिरवतो. तुमची शपथ सांगतो, खोटं नाही होणार, तुम्ही बाप दिसतायत त्यामुळे त्याला काही विषय नाही, पण मी मस्कर ना गं, तुम्हाला अख्खा हॉस्पिटल फिरवलं ना, हॉस्पिटलमध्ये किडनी बिडनी चेक करायचं आहे. आता मला सांगा कधी जाणार आहे किडनी चेक करायला? तुम्हाला एक तरी डॉक्टर जास्त दिसला का? एकच डॉक्टर तिकडे मरतूच सारखं फिरतात, त्या डॉक्टर कमी नाही इकडचा, अख्ख्या एरियातला दाऊद वाटतोय तो, भावी वाटतो इकडचा. हां, याला त्याला धमकी देत सुटते, भीती वाटते ना. आणि तुम्हाला शिंका अरे तुम्हाला करोना बिरोना नाही ना वहिनी? ओ वहिनी, वहिनी तुम्हाला करोना तर नाही ना व? आम्हाला खरं खरं सांगा, तुम्हाला करोना आहे का? बघा हे बघा, करोना असेल तर मी करू शकतो काहीतरी. वहिनी काहीतरी इंग्लिशमध्ये बोलल्या, वहिनी काहीतरी इंग्लिशमध्ये बोलल्या, मला काहीच कळत नाही. वहिनी पाकिट मारलं, वहिनीने मला पाकिट मारलं, वहिनी वहिनी पाकिट द्या. वहिनी वहिनी, आईची कटकट वहिनी.
अरे पोलीस मागे लागले.
अरे गरू, अरे वहिनी वारली रे माझ्या डोळ्यासमोर.
आई ग माझे आई ग.
अरे मी समजवलं, अरे ती शिंकत होती, बोली करणं बिरणं झालंय का नाही तुला? मी तिला बोललं तर माझं पाकिट मारून पळायला लागली. मी तिला फक्त असं धक्का दिला पाठीवरती, डोकं आपटलं आणि गेली रे रे फुटपाथवर झेब्रा क्रॉसिंग वरती.
अरे बापरे, यो जाम वाईट.
वहिनी उठ ना ग वहिनी, ए वहिनी थांब वहिनी, मी अंगावरच बसलो, चुकीचं वाटतंय, 2 मिनिटं थांब.
मला तर यो आहे ना, यो उगरा आपल्या मागे उगरा आहे ना, याचा सगळा काया क्रिया कांड आहे यो.
आईच्या गावात हे बॉडी बिल्डर माझ्या वहिनीला उठ रे, गेली रे ती, मला लय वाईट वाटतंय आईच्या गावात.
अरे का मारलं, का मारलं रे, हे का मारलं रे?
मी मार.
तर याने नाही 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 याने नाही मारलं. हे कोण आहे रे? हे बच्ची भाईचा भाऊ दिसतंय का? असं डुप्लिकेट दिसतंय ते, याचं तोंड बा.
चंद चलबंद.
आईच्या गावात कोण रे तू? तुझं नाव काय रे भावा?
माझं नाव रॉबर्ट आहे. तुमचं नाव काय साहेब?
माझं नाव डिकोस्टा, मी तुझा मामा.
नमस्कार मामा.
गोन्साल्विस.
नमस्कार. तुझा आवाज लय कमी येतोय रे बाबा, थोडंसं काहीतरी कर, घशामध्ये काहीतरी ते फिनल बिनल होत आणि हुर्या कर, बरं वाटेल तुला.
आता काय वाटतंय? आता येतंय का बरोबर?
हा आता बाप येतोय, बाप येतोय, मजा वाटते, बरं वाटते, बरं वाटते.
हा. पण तुम्ही हे काय केलं?
अच्छा गरू, मी काय म्हणतोय, त्या
तुम्ही कोणाला मारलं?
बोल ना, बोल.
डॉक्टरनी की मला असं वाटतं पोलीस मामांना कॉल केला ना, बोललं की इकडं आम्हाला लोक धमके बिमके देतात, इंग्लिशमध्ये काहीतरी फार फार बोलवतात ते. मी काय म्हणतो,
मी जरा कापडे बदलून येऊ का रे?
तो लय बोलत होता, मी पळून आलो, मी तुला शोधत होतो कधीपासून.
2-3 कोयता घेऊन येतो. याच्या आईच्या गावात 7-8 लोक मिळून जरा याला कटिंग करूया आणि याच्या इस्पितळा बाहेर त्याचे तुकडे ठेवूया. तुला काय वाटतं रे? आपला नाद करते, याला माहिती ना आपण कुठले आहात ते.
चल
हा
मी पण मी तयारच आहे, मी तू बोलेल ते मी करेल.
ठीक आहे, चला मी भेटतो. मी जरा कपडे वपडे घालतो. ठीक आहे, बाय बाय.
जर कोणाला कळली आमची चर्चा काय चालली तर तुमची बॉडी आहे ना, बॉडी मधल्या बरगड्या काढीन आणि तुम्हाला खायला घालीन, समजलं का?
नाही सांगत आजपासून तुम्ही
हे गॉगल घे नाही, चड्डी मला लय आवडलंय.
आई शपथ.
मला ते ह्याची गंठन लय आवडले भाऊ. हे गंठन कटना कस ना काही ना आणली रे तू?
मी ते गावाच्या बाहेर नाही का एक दुकान आहे गावाच्या बाहेर.
कट तट
तिकडं
काय बोलतो, कितीला आहे हे गंठन? बाप वाटते छाती बीती मस्त फुगवल्या रे तू.
मस्त आहे ना.
जॉन अब्राहमचे पिक्चर बघते वाटले
मीच आहे, मीच आहे त्या.
ने गल्यानं अधिक अधिक केला लावलंय, अधिक न मायनस हे केला लावलंय.
ना. कसलं गोंदिवलंय बा बाबा, कोणाकडनं गोंदिवलं रे एवढं सुंदर सुंदर रे? मागे तर बघ गरुड दिसतंय. गरुडा, तुझं नाव गरुड, पण पाठीवर गरुड घेतलं ना. चड्डी बिड्डी लय ब्रँडेड आहे रे याची. कोण आहे रे हो?
काय बोलतो
याला जरा चेक करू का रे, पैसा बिसा आहे का नाही याच्याकडे?
तो जॉन अब्राहम वाटतं मला.
मी काय म्हणतो गरुड, तुझ्याकडे हातकडे बितकडे आहे का रे?
नको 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 नको.
मला चेक करू दे रे, याच्याकडे किती पैसा आहे. मला वाटतं लय पैसेवाला दिसतंय. गाडी बिरी बा बाबा,
यो कैसा यो हे हातावर बा
गाडी एवढी खास नाही रे. मला वाटतं डुप्लिकेट गाडी आहे, इथं कुठे बी भेटेल. नाही मला वाटतं चोरीचं माल आणले, गंटन मिंटन सेलाय चोरलेली ना. गॉगल बी 30 वाला दिसतंय मार्केटमधला शुक्रवारच्या बाजारातला.
गाडी चोरीची आहे, बाकी सगळं ओरिजिनल आहे. बॉडी बघा ना फक्त शेठ, तुम्ही बघा टॅटू कसं दिसतंय मस्त.
हे बॉडी हे पोलीस पोलीस पोलीस.
आईच्या गावात पोलीस आले, थांब मी काहीतरी बोलते. अगं बाबा, अरे केवढं भारी गाडी अरे पोलिसांची. बाबा रे बाबा, एवढी मागरी गाडी पोलिसांकडे ना, आमच्याकडे गाडीत नाही बाय. आम्ही तर चालतच राहायचं का ना, आम्हाला काय आहे का ना इज्जत बीज करा. अख्ख्या एरियामध्ये आमचा गाजा वाजा असतो. अरे आमच्या कपड्याची किंमत तेवढी, गाडीची किंमत आहे, पण आम्हाला गाडी नाही. गरू भाऊ काहीतरी बघा, मला लय अपमानित वाटतंय. तो डॉक्टर आमची कंप्लेंट करतोय, जो पोलीस व्हॅल्यू न देता निघून जात रे. काय असतो होय तिकडे बॉडी पडले, पोलीस काय बघेच नाही.
अरे मला का समजू नाही काय चालले ते. अयो कोण आला आंबून
कोण रे? पोलीस, पोलीस भाऊ, ओ पोलीस, पोलीस भाऊ, मी काय म्हणतो, अहो माझी वहिनी वारली.
सर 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 बाजूला या सर रस्त्याच्या प्लीज. हा सर बोला. काय?
अहो ही बघा माझी वहिनी वारली, ही बघा.
आणि यो आहे ना, यो जो बॉडी दाखवते यान मारली यान.
आणि या उघऱ्यानी मारली हो गाडीने उरवली तिला. ती बघा गाडी पण रस्त्यावर ठेवते त्याने उघऱ्यानी.
मी साक्षी आहे, मी चार डोळ्यान बघितला.
ना मी केवढं रडला पडते. मी तिकडे बसलो होतो, वहिनी मला बोलते मी तुला खाऊ घेऊन येते. मी तिकडे बसलो होतं नाही आणि डायरेक्ट उरवली हो वहिनी, जागेवरतीच गेली माझी. आता मी कोणाशिवाय जाऊ, मला आसरच नाही राहिला हो भाऊ.
साहेब साहेब
या उघऱ्यानी मला वाट लावून ठेवली माझी जिंदगीची, मला एकटा करून ठेवला.
यांची शपथ मी नाही मारलं, मी नाही मारलं. यांची शपथ मी नाही मारलं.
आता माझा घरू आणि मी काय करू बरं, तुम्हीच सांगा उघरे भाऊ.
योच तो, योच गुंडा आहे यो विली नाही
यांनी मारलं.
कैसे लोक खोटारडे असतात रे.
अहो तुमची गाडी आहे, तुम्ही बघू शकता यांचा घामाचा वास पण त्यांच्या सीटला पक्का येतोय. त्यांनी आंघोळ बी नाही केली 7-8 दिवस झाले.
यो यालाच पकडा हो पोलीस भाऊ, याला पकडा की.
मी शपथ सांगतो पोलीस मामा, यांना पकडून घ्यावा. माझ्या वहिनीनं मारली हो यांनी. आता वहिनीचे बंदोबस्त कोण करेल, कोण नेईल हो तिला? तिला पेट्रोल तरी कहू, माझ्याकडे पैसा बी नाही. थोडे पैसे आहेत का तुमच्याकडे? 2-3 हजार रुपये द्या, मी तुम्हाला नंतर परत देईल.
सर ऐका ना, तुम्ही थोडं हळू तर बोला, मला काही कळत नाही.
साहेब, ओ साहेब, पोलीसवाले साहेब, तुमचं
हा सर, हा सर, बोला सर.
मामा,
नाव काय आहे?
सर, माझं नाव अमय यादव.
पोलीस मामा बघा, मी हालू हालू, मी लय हालू बोलते, ऐका.
अमय यादव.
हे पोलीसवाले जे आहेत ना,
हा सर, बोला.
हे बघ, हे माझे मामा आहेत, हे माझे मामा आहेत.
हे बघा, हे खूप चांगले आहेत. या उघड्या काकांनी माझ्या वहिनीला डायरेक्ट
हा हा.
बोल ना.
उडवली ना, ती गाडी बी रस्त्यावर आहे, अख्खा प्रूफ बी सगळं आहे, रक्त बी गाडीला लागलेलं आहे आणि यांच्या अंगाचा वास बी त्या गाडीमध्ये आहे. तुमच्याकडे सगळे प्रूफ आहेत, तुम्ही हवं तर चेक करा, यांना अटक करा.
सगळ्या proof. Okay sir, okay.
माझ्या वहिनीला मारली हो यांनी.
Okay sir, okay.
ये मी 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 वास घेतला, या बगल्या वास जाम डेंजर येतोय, पण मी तरी जमलो.
एक मिनिट सर.
मी सांगितलं तेव्हा मला कळलं या वहिनीला मारले.
हॅलो, ऐका, पोलीस ऑफिसर ऐका.
हा हॅलो. अरे सर, त्यांना
यो खोटं नको बोलू. ए या बोरेवाल्या, खोटं नको बोलू. ते मला माहिती स्टेरॉइड घालून यो पुगलं यो यो आपले बोरे दाखवते. मी आता उघडत आला ना, तू घाबरून पळल.
माझी वहिनी गेली हो, माझी वहिनी गेली, माझी वहिनी गेली हो, माझी वहिनी कुठे गेली?
सर सर रस्त्यामध्ये नका जाऊ
इन्स्पेक्टर साहेब, माझी वहिनी गायब झाली हो.
सर. इथं कोणच नाही सर. हॅलो.
अहो माझी वहिनी होती तिकडे, मी तुम्हाला खोटं नाही बोलले. बघा रक्त बी भरलंय, बघा वहिनीचं रक्त पडलंय, हे बघा डायरेक्ट डोकं फुटलं हो आपटून. आणि याच गाडीने उरवलं आणि गाडी यांची आहे उघडेश्वरांची.
Okay sir,
बोला बोला तुम्ही पोलिसांना बोला, मी सगळ्यांना सांगेल, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अजून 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 बोलायचं
नाव खराब होईल म्हणून तुझा काय बोलतो मामा? मला मामा बोलवते. अरे मला लग्न नाही झालं ना, पोर नाही झालं ना, तू कैसा मामा आला यो?
ए उघड्या, आता गरुडा हा गरुडा 22 वर्षाचा कवला बाण पोरगा आहे, त्याला का मामा बोलतो भाई तू? असं थोडी ना तो पोलीस मामा आमचा अपमान बी करतोय, माझ्या एक तर वहिनीला बी मारले ना, आमच्या पोरांचा अपमान करतोय, हे सहन होणार नाही.
नाही सर, बिलकुल नाही. हा,
मी आत्ताच सांगतो, मी गावाकडची सगळी पोरं बोलवून आले, त्यांच्याकडे बारच्या भाले बंदुकी सगळ्या गोष्टीत मी पहिलेच सांगते, याला अटक करा तुम्ही आताच्या आता बरं.
बरोबर बरोबर आहे. नको नको सर, नका. नको नको सर, नको सर, नका सर, नका. तुम्ही कोणाला त्याला आता अटक करतो, आता अटक करतो काय?
यो गॉगल का नाही करत पोलीस? और तुमच्या समोर गॉगल घालते, या का अर्थ आहे का?
माझी वहिनी गेली.
यो सोर आहे का? यो कोण आहे? यो इन्स्पेक्टर आहे का? यो कोण आहे?
आणि इन्स्पेक्टर साहेब मी खरं बोलतो, आई ग माझं नाकाड फोडलं रे
अमय सर, काय आलं? Sorry
आई
बाबा,
sorry.
आई, या काय चालले यो?
माझं नाकाड फोडलं रे.
यो कैसा आटापिटा आहे यो? या मारामारी चालवली या बेले ओळख काय आहे मग?
ए देवा, माझं नाकाड फोडलं रे, नाकाड फोडलं माझं.
यो कोण आहे यो?
हे काय चाललंय माझ्या बरोबर? माझ्या बरोबर अत्याचार चाललेले आहेत. गरुडा, अरे या शहरात काय रे, माझा अपमान होतोय, माझा मानच नाहीये रे देवा.
अरे अरे नको, तू तू उठ, तू घाबरू नको तू.
मी सगळ्यांना नाव सांगेल, मी मामाला नाव सांगेल, माझ्या मी घनश्यामला
अरे आपण यांना शुनशुनक्या बदलाले हो.
Hello hello hello.
नाव सांगेल, तो लय वाट लावेल आल्यावर, आता सांगून ठेवतोय मी.
अरे आपण शुनशुनक्या बदलाले हो, काय घाबरू नको.
Hello दादा, काय झालं?
यो बघ, यो माझ्या खास आहे, यो मोठा कॅपवाला.
थांब थांब, पोलीसवाला आले, थांब मी सांगते. बघा मामा, मामा मी सांगते, माझी वहिनी बिचारी रस्त्यावर चालली होती, मग मी इकडे बसलो होतो तिकडे, ते बघा तिकडे समोर बसलो होतो, आणि ती वहिनी माझी मला बोलते मी तुला काहीतरी खायला आणते माझ्या लेकरा, आणि ती त्या दुकानातून जाणार तेवढ्यात हे पोरगा आलं उघडं, या गाडीने काच करून तिला उरवली, आणि तिचं डोकं इकडे आपटलं आणि ती पडली आणि ती डायरेक्ट गेली हो, डायरेक्ट वरती गेली आहे.
काय झालं? काय झालं? हम्म. हां. हां.
भगवान उनकी आत्मा को शांति दे.
लय वाईट वाटतंय मला, माझी वहिनी मला सोडून गेली, आता आम्ही दोघं अनाथ झालो हो पोलीस मामा. ना ते उघडं बोलतंय की आम्ही मारलीच नाही वहिनी, आमची कोण वहिनी बिनी असं काय, डायरेक्ट अपमान बिपमानाच्या भाषा करते ना, एकदम धमक्या देते, बोलते आम्ही पोरं आणून तुला उचलून घेऊन जाऊ.
सर, इधर आ जाओ.
जरा काय काय अर्थ आहे का? आम्ही किती नाजूक पोर आहे आमचं, कशात काय नसतो, आम्ही गरीबडी पोर आहेत बघा काय ते.
बरं, त्या तुमच्या तुमच्या वहिनी कुठे आहेत त्या पडलेल्या त्या?
अहो वहिनी, वहिनी अचानक गायब झाल्या. वहिनीचं काय झालं? पोलीस मामांच्या डोळ्यासमोरून गायब झाले. विचारा तुम्ही पोलीस मामांना.
वहिनी गायब झाल्या सर.
गायब झाल्या. बरं ठीक. तुम्ही एक काम करा, तुम्ही या
आई ग, गरुडा सुनील शेट्टी झाले बघा, लाल केवढी पडते त्या तोंडातनं.
तुम्ही या अमय सरांबरोबर जा गाडीमध्ये आणि तुमची कंप्लेंट घेऊन टाकू आपण.
झुंझुन घे मला.
ते कुठे गेले?
मला वाटतं त्यांना फिट आली.
अरे फिट आली.
हा, फिट आली वाटत.
यो काय यो गजब पण नाही यो मारला त्या पहिला वहिनी गायब केली ना, आता स्वतः गायब झाला. की काय यो फालतूगिरी.
बरं बरं, आपण शोधूया त्यांना, काय टेन्शन ना घेऊ तुम्ही.
आई ग,
तुम्ही जावा आता घरी, व्यवस्थित आराम करा. ठीक आहे.
माझी वहिनी, माझी वहिनी जिवंत व्हाल का डॉक्टर साहेब? तुम्ही सांगा मला.
अहो ते काय तसं काय झालं नाही, तुम्हाला तसं वाटलं तसं, पण त्या तुमच्या वहिनी इथंच असतील, इथं शेजारी बाजारी कुठे ते त्या हॉस्पिटलला गेले असतील मला वाटतं, त्या तिकडे बघा.
बरं चालेल डॉक्टर, मी तुमच्यावर विश्वास ठेवते, फक्त तुमच्या शब्दावर. तुमचं नाव काय डॉक्टर भाऊ?
माझं नाव सिम्बा, सिम्बा भालेराव.
डॉक्टर सिम्बा, खूप खूप आभार झाले हो, तुमचा आधार मिळाला हो.
अहो ते डॉक्टर सर, ते पोलीस आहेत.
अहो दुःखामध्ये काय कळते, कोण डॉक्टर कोण पोलीस, सगळे
येस का नाव भेटलं.
तुम्ही रडू नका राव, मला पण रडायला येईल हा.
सेमच वाटायला लागलेत. म्हणजे वहिनीचे वहिनी दिसते माझ्या डोळ्यासमोरून हो. मला कलेजी पेटा आवडत होती, मला कलेजी पेटा आवरून घ्यायला गेली होती हो. आता तर मी उपाशी बी आहे, मला थोडंसं जेवायचं होतं. तुमच्या तिघांकडनं 2-2 हजार रुपये मिळतील का हो?
बरं चला, 2-2 हजार नाही, पण तुम्हाला चला मी जेवू घालतो चला.
मला कलेजी पेटा पाहिजे होता.
हा कलेजी पेठा नाही, बर्गर खाऊ घालतो चला, मस्त कलेजी पेठ्यावाला घातलेला.
चल चल चला गरुडाजी, चला बर्गर खाऊया.
बर्गर काय खाते? वहिनी गेलेले तू बर्गर खाते, ते लाज वाटते का नाही?
अरे घरी रडून कोणाला सांगते बाबा, ज्याला जायचं असतं तर जाते, ते परत नाही येत गरू. असं कसं करून चालते तू?
बर्गर काय खाल्लं?
आई ग, तुझ्या आवाजाने ना माझ्या कानातला मलबी उडून गेला रे, व्हायब्रेशन लय आवाज आहे बाबा.
काय करू मी? ट्रॅक कधीपासून ट्राय करते पण काय नाही होत. आवाज एवढा काय येतोय?
हा मग सर, त्यांना जवळ शॉपवरती जाऊन बर्गर द्या दोन.
Okay sir, okay.
झाली आता अग्नी कोणाला देऊ? आवडी चिता बिता बी रचली, पैसे गेले फुकट ना.
गरुड भाऊ रडू नका हो, तुम्ही रडले तर माझा आधार जाईल. आणि वहिनी गायब नाही झाले, बॉडी पोस्टमार्टमला गेले डॉक्टरांकडे हो. आता बॉडी बिडी चेक होईल तिची, काय काय फुटलं काय काय, आणि काय काढा बिडाचं असेल ते डॉक्टर काढून घेतील, नंतर कोणाला वापरायला झालं तर किडनी बिडनी मग द्यायला आपल्याला ते.
पण येणार आहे का मग तसं सांग वहिनी, मी सगळं काम कॅन्सल केलेलं.
अरे गरू पोस्टमार्टम झाले कसं? पोस्टमार्टम झाल्यावर कोणी पोलीस मामा जरा समजावा, पोस्टमार्टम झाल्यावर कोणी येतं का रिटर्न? काय बाबा हे
अरे तिकडं नाही, अरे तिकडं नाही रे, तिकडं नाही, ये मसनवाटीमध्ये न्यायचं होतं ना म्हणून मी कॅन्सल केलेलं.
मसनवाट आहे का शहरामध्ये? पोलीस मामा मसनवाट आहे का हो? मसनवाट ते प्रेत बित जाळतात नाही का, लाकडं बिकडं झोपून मुडतं ते
मी सगळी सेटिंग केलेली.
हा सर.
जाळटामध्ये मच्छल बिचल पेटून, ते आहे का इकडं?
सर इकडे नाही, ते पेट्रोल
अरे पण तक्ती बिकती रेडी होती, ती मी रिटर्न पाठवली.
मग आपल्याकडे काय शेगडी आहे का? शेगडी तर स्ट्रेचर मध्ये ढकलून आतमध्ये कोळसा होतो, 2 मिनिटात काम 25 ते.
हा सर, हा तीच आहे, तीच आहे.
तो आहे मोठा आहे तो.
अच्छा ते आहे, हाय गरू आहे, फॅसिलिटी आहे, फॅसिलिटी आहे. तर फ्री आहे का पैसे बिसे लागतात तो पोलीस मामा?
फ्री आहे सर, फ्री आहे ते.
अच्छा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बरं आहे.
अरे मुफत, तू टेन्शन नका घेऊ. माझा मित्र हॉटेल आहे तिकडे, मोठा तवा आहे ते मसाला डोसा बनवायचा, तो आणू आपण.
आता का तव्यावर झोपवता का काय वहिनीला? पण मी काय म्हणतो ऐक, मी काय म्हणतो, वहिनी गेली पण दादाला खबर द्यायला लागल रे,
अरे तो मोठी शेगडी पण आहे त्या दुरीला. दादा काय माहिती कुठे गेलाय.
दादाला कॉल करायला लागल रे, पण मोबाईलच नाही. पोलीस मामा थोडा मोबाईल पण द्या ना पैशासोबत.
सर मोबाईल ॲपल स्टोअरमधनं घ्यायला लागेल.
माझ्याकडे पैक नाही हो, सगळे पैक गेल. मला एका चोराने लुटलं, ते उग्र पोरग पळालंय ना, त्याने मला लुटलं हो, त्याने मला बरबाद केलं हो.
सर घेऊन जातो, घेऊन.
आत्ता आलो आणि मी आत्ताच गेलो.
मला तर पण लाख रुपये गेलं, पण मी
आईच्या
सर लाख
कोणाला
गावात.
रुपये नाही देऊ शकत.
सांगितलं नाही.
अभिचा आवाज कमी कर. अरे माझ्या हातात नाही आवाज कमी करणं भावांनो, डोसा
फोन आणि खायला वगैरे घेऊन जाऊ शकतो.
नंबर रेडिओ,
नाही खाणार.
रेडिओ कुठून देऊ?
मग आम्हाला रेडिओ ऐकायला लागतं, आम्हाला जाम वाईट सवय आहे. काय करू आता?
गरू मी काय म्हणतो, तुझा आवाज तर कमी करणार आहे नाही तर तोंडामध्ये कापूस कोंबू का रे?
बोल ना.
मी केवढा आवाज आहे रे, कानातलं मळ मी गेलं रे, एवढं कसा आवाज आहे.
अरे मी अरे आई शपथ, कधीपासून मी ट्राय करतो, नाही होत.
अरे त्या घशामध्ये काय होतलं होतं ते, एवढा जोरात आवाज. अरे डोकं काम करणं बंद झाले बाबा. तिकडे वहिनी गेली, इकडे थोड्या वेळाने तू जाशील बाबा, जर तुझा आवाज कमी नाही झाला तुम्ही आत्ताच बोलताय आणि मी जाईल पोलीस स्टेशनला डायरेक्ट ऍडमिट होईल आणि 5ला पडेल तिकडे जाऊन. पोलीस मामा या पोराला समजवायचा आवाज कमी, केवढं
अरे मी
हो सर, हा
ओरडते कधीपासून, कसला आवाज आहे हा?
आई आई
कानातलं मळ बाहेर येऊन फेस
बरोबर आहे.
आई
निघायला लागलं, रक्त परची वेळ आले, काय चाललंय हे?
आई शपथ, कधीपासून ट्राय करतो पण नाही होत तो आवाज कमी. मी एवढं लांब ठेवलंय तरी काय काय माहिती आवाज काय एवढं येतं.
अरे ते एस्केप मसल फ्लॅक्स करून त्याच्या ते सॉर्टिंग मध्ये जाऊन ते मिनिमम करणाऱ्यांनी खालती असतं ते माकडा तोंडाच्या.